सागर, तुझ्याबद्दल बोलायला मला खरं तर आज इथे शब्द नाहीयेत. तू ज्या काही गोष्टी तुझ्या भाषणामध्ये आज सांगितल्या, मला खरंच म्हणजे मला सहसा फार लवकर रडायला येत नाही, पण माझे डोळे देखील पाणावले होते.
क्या कभी अंबर से,
आणि कधी कधी असं वाटतं की आपल्यामधलीच ही लोक आहेत, माझाच तो मुलगा आहे आणि त्यांनी ज्या कष्टातून, ज्या उमेदीनी, ज्या जिद्दीनी आज ही एवढी शाळा उभी केलेली आहे. सागर, मला तुला आवर्जून इथे सांगायचं आहे की परमेश्वर तुझ्या पाठीशी आहे, आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी आहोत. आणि यापुढे मी तुला शब्द देते की माझ्याकडून या वेळेला, याच्या आधी इथे येण्यामध्ये उशीर झालेला होता, काही कारणं होती त्यावेळेला मी येऊ शकत नव्हते. यायची इच्छा खूप होती परंतु मी येऊ शकले नाही. पण मी शब्द देते तुला आज, आता तुझे पुढचे कुठलेही कार्यक्रम असतील मी तुला कधीही नाही म्हणणार नाही. आणि तुला या शाळेसाठी, तुझीच शाळा नाहीये ही, आजपासून ही शाळा माझी स्वतःची शाळा झालेली आहे. ही मुलं जी आहेत ही मुलं माझी आहेत, हे पालक जे आहेत हे आपले आहेत, माझे आहेत, शिक्षक आहेत या शिक्षिका आहेत, या सर्वजण हे आमचे आहेत. आणि काहीही मदत कोणत्याही स्वरूपात तुला कुठेही कसलीही अडचण आली तर निश्चितपणे मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हा विश्वास, हा कॉन्फिडन्स हा तुझ्यामध्ये आहे माझ्याबद्दल, याची मला खात्री आहे. परंतु आज मला जाहीररित्या तुला इथे
हर आँख हुई नम, छोड़ गया जो तू।